आपण पाहू शकता इथे आपण लिंबू आणि मिरचीचे लोणचे बनवत आहोत. हे लोणचे अतिशय झटपट तयार होते आणि चवीला म्हणाल तर एकच नंबर, एकदम भन्नाट असे लागते. चला तर मग पाहूयात हे लिंबू लोणचे कसे बनवायचे. नमस्कार, मी शीतल आपल्या सर्वांचे मनपूर्वक स्वागत करत आहे. आज आपण लिंबू आणि मिरचीचे लोणचे पाहणार आहोत. हे अतिशय झटपट होते, कमी साहित्यात होते आणि लोणचे म्हटलं की आपल्या तोंडाला तर पाणी सुटत असते, त्यात लिंबू लोणचे म्हटलं तर वाह क्या बात है. तर आज आपण झटपट होणारे लिंबू लोणचे कसे करायचे ते पाहणार आहोत. हे वर्षभरासाठी तुम्ही हे लिंबू लोणचे बनवून ठेवू शकता. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूयात. इथे हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत, पावशेर 250 ग्रॅम आहेत. या मिरच्या जास्त तिखट घेतलेल्या नाही आहेत, अशा प्रकारच्या थोड्याशा लांब मोठ्या मिरच्या आहेत. आणि इथे लिंब घेतलेली आहेत, साधारण ही अर्धा किलो आहेत. तर ही लिंब आपण स्वच्छ धुवून, पुसून, सुकवून ठेवलेली आहेत. त्याचबरोबर मिरच्या देखील आपण स्वच्छ धुवून सुकवून घेतलेल्या आहेत, पुसून घेतलेल्या आहेत. आता या सर्व मिरच्या आपण कट करून घेणार आहोत. अशा प्रकारे अर्ध्यात कट करून घ्यायच्या आहेत. तुम्हाला जर हवं असेल याचा देठ काढला तरी चालेल किंवा याचा देठ नाही काढला तरीही चालेल, तुमच्या आवडीप्रमाणे तुम्ही हे कट करून घेऊ शकता. किंवा अशा स्प्लिट जर केला मधून मिरच्या तरीही चालतात, ते लोणच्यामध्ये देखील खूप भारी लागतात. आता या सर्व मिरच्या आपण ज्या कट करून घेणार आहोत त्या आपण एका भांड्यामध्ये काढून घेणार आहोत. अशा प्रकारे सर्व मिरच्या कट करून झालेल्या आहेत. अशा प्रकारे आपण पाहू शकता. आता या एका बाजूला ठेवूयात आणि आपण जे लिंबू घेतलेले आहेत ते सर्व आपण चिरून घेणार आहोत. आपल्याला आवडतात त्याप्रमाणे आपण फोडी करणार आहोत. इथे मी एका लिंबाच्या 8 फोडी करणार आहे. अशा प्रकारे त्याच्यातल्या बिया आपल्याला काढून घ्यायच्या आहेत. बिया जर त्याच्यामध्ये तशाच राहिल्या तर या लोणच्याला कडवटसर अशी चव येते. आपण पाहू शकता अर्ध्या भागाचे आपण 4 भाग केलेले आहेत, म्हणजे एका लिंबाचे आपण 8 तुकडे करणार आहोत, 8 पीस करणार आहोत, 8 भागांमध्ये कट करून घेणार आहोत. आता ही सर्व लिंब आपण याच्यातल्या बिया काढून ज्या मिरच्या आपण कट करून घेतलेल्या आहेत त्याच्यामध्ये घालणार आहोत. इथे आपण साधारण अर्धा किलो लिंबांचा वापर केलेला आहे. त्याचबरोबर ही जी 400 ग्रॅम आपण त्यातले लिंब कट करून घेणार आहोत आणि 100 ग्रॅम लिंब बाजूला काढून ठेवणार आहोत. अशा प्रकारे सर्व लिंब आपली कट करून झालेली आहेत. त्याच्यातल्या बिया आपण पाहू शकता वेगळ्या केलेल्या आहेत. अशा प्रकारे सर्व आता लिंबू आपण त्या मिरचीमध्ये घालणार आहोत. ही 100 ग्रॅम लिंब आहेत, लहान मोठी अशी घेतली आहेत. तर अशा प्रकारे आता ही आपण कट करून याच्यातला रस काढून घेणार आहोत.
तुम्हाला हवी असेल तर तुम्ही याच्यातली 50 ग्रॅम किंवा साधारण 5 ते 7 लिंबांचा रस काढून घेऊ शकता, तेवढा देखील पुरेसा होतो. अशा प्रकारे या सर्व लिंबांचा रस काढून घेऊयात. रस काढून झालेला आहे, याच्यातल्या बिया आपण घेतलेल्या नाही आहेत, वेगळ्या केलेल्या आहेत. आता लिंबू आणि मिरची आपण घेतली होती, त्याच्यामध्ये अर्धी वाटी आपण मीठ घातलेलं आहे. त्याच्यामध्ये 2 टेबलस्पून आपण हळद घातलेली आहे. आता हे छान मिक्स करून घेणार आहोत. इथे तुम्हाला जर हवं असेल तर तुम्ही थोडंसं मोठं मीठ, समुद्री मीठ घातलं तरी चालेल. अशा प्रकारे हे छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. त्यासाठी थोडंसं मोठं भांडं घ्यायचं आहे. अशा प्रकारे हे सर्व छान असं मिक्स झालेलं आहे. आता जो आपण लिंबाचा रस घेतलेला आहे तो आपण घालणार आहोत. सर्व बिया एकदम निघालेल्या नाही आहेत, तर अशा प्रकारे एक ट्रिक वापरून आपण बिया सर्व काढून घेणार आहोत. लिंबू पिळताना जरी बिया काढल्या नाहीत, नंतर अशा प्रकारे गाळून घेतलं तरी चालेल. अशा प्रकारे सर्व लिंबाचा रस आपल्या या लोणच्याला मस्त असा लागलेला आहे. आता हे सर्व आपण छान मिक्स करून घेऊयात. हे मिक्स झाल्याशिवाय याला चव छान येत नाही. तर हे सर्व मिक्स झालेलं आहे. आता हे थोड्या वेळासाठी बाजूला ठेवूयात, साधारण 1-2 तासासाठी. तोपर्यंत आपण जो मसाला आहे आपला लोणच्याचा, तो मसाला तयार करणार आहोत. इथे आपण पाहू शकता अर्धी वाटी आपण बडीशेप घेतलेली आहे, कच्ची आहे. अर्धी वाटी मोहरी घेतलेली आहे, मोहरीची डाळ देखील वापरू शकता. 2 चमचे इथे जिरे घेतलेले आहे, 1 चमचा आपण मेथ्या घेतलेल्या आहेत. याची पूड करून घेतलेली आहे, छान अशी बारीक पूड केलेली आहे. त्याच्यामध्ये 2 चमचे आपण धनेपूड घातलेली आहे. आता सर्व आपण एका बाउलमध्ये काढून घेणार आहोत. याच्यातलं काहीच आपण भाजून घेतलेलं नाही आहे, न भाजता सर्व जिन्नस घेतलेले आहेत. आता एका पातेल्यामध्ये आपण तेल गरम करायला ठेवणार आहोत. अगदी कडकडीत गरम करून घ्यायचं आहे. हे साधारण आपण 1.5 वाटी, ही जी वाटी घेतलेली आहे 1.5 वाटी आपण तेल गरम केलेलं आहे. इथं तेल तुम्ही कमी किंवा जास्त प्रमाणामध्ये वापरू शकता. त्याचबरोबर तुमच्या आवडीचं कोणतंही तेल तुम्ही इथे वापरू शकता, जे तुम्हाला लोणच्यामध्ये घालण्यास आवडतं ते. आता 50 ते 60% आपलं तेल थंड झालेलं आहे. आता त्याच्यामध्ये आपण 1 चमचा हिंग पावडर घातलेली आहे. आपण पाहू शकता बुडबुडे आलेले आहेत. आता जो आपण मसाला केलेला आहे तो आपण घालणार आहोत. सर्व पावडर आहेत आणि कोणताही मसाला आपण भाजून घेतलेला नाही आहे, सर्व जिन्नस कच्चेच वापरणार आहोत, कारण तेल आपण थोडंसं गरम घेतलेलं आहे, त्याच्यामुळे याच्यामध्ये छान असे मस्त खरपूस असे मसाले सर्व भाजले जाणार आहेत. आपण पाहू शकता 60% थंड झालेलं आहे, अगदी 30 ते 40%च गरम आहे. त्याच्यामध्ये स्लो आपलं हे लोणच्याचा मसाला छान असा भाजला जाणार आहे. आता याच्यामध्ये बेडगी मिरची पावडर घातलेली आहे, ही 2 चमचे आपण वापरणार आहोत.
हे जास्त तिखट नाही आहे. तुम्हाला जर फक्त रंगाला हवी असेल तर तुम्ही इथे काश्मीरी मिरची पावडर तुम्ही इथे वापरू शकता. आमच्याकडे थोडंसं तिखट लोणचं असेल तरी आवडतं, चटकदार असं, म्हणून मी इथे बेडगी मिरचीचा वापर केलेला आहे. आता हे सर्व मिश्रण आपण थंड करून घेणार आहोत. सर्व थंड करण्यासाठी याच्यावरती झाकण ठेवूयात आणि हे बाजूला ठेवून देऊयात. आपण पाहू शकता आता हे छान असं थंड झालेलं आहे. याला साधारण 4 ते 5 तास झालेले आहेत. आपण पाहू शकता हे सर्व मिश्रण थंड झालेलं आहे आणि हे जे लिंबू आणि मिरची आहे ती छान अशी मुरलेली आहे. तुम्हाला जर हवं असेल तर तुम्ही दुसऱ्या दिवशी देखील हे लोणचं घालू शकता. आज लिंबू मिरची याला मीठ आणि हळद लावून ठेवायची आणि दुसऱ्या दिवशी हा मसाला याच्यामध्ये मिक्स करू शकता. तसं केलं तरी चालेल. आपण पाहू शकता आता हे सर्व आपण एका काचेच्या भरणीमध्ये भरत आहोत. ही काचेची भरणी स्वच्छ आपण धुवून घेतलेली आहे, पाणी सुकवून घेतलेलं आहे. लोणच्यासाठी ज्या प्रिकॉशन आपल्याला वापरायच्या असतात त्या सर्व आपण इथे घ्यायच्या आहेत. म्हणजे आपण जो ओला चमचा आहे तो याच्यामध्ये घालायचा नाही, असं केलं तर मग लोणचं जास्त काळ टिकण्यास मदत होते. आणि बरणी घेताना आपण स्वच्छ धुवून आपण ती पुसून स्वच्छ सुकवून घ्यायची आहे उन्हामध्ये. आता या बरणीमध्ये आपण हळद आणि मीठ लावलेलं लिंबू आणि मिरची याच्यामध्ये घातलेलं आहे. या बरणीमध्ये सर्व काही बसणार नाही आहे, मी एक छोटी बरणी अजून एक घेणार आहे. आपण पाहू शकता हे सर्व आपण छान असं मिक्स केलेलं 2 बरण्यांमध्ये भरलेलं आहे. हे सर्व या बरण्यांमध्ये भरून झाल्यानंतर आपण जो मसाला तयार केलेला आहे तो आपण घालणार आहोत. तुम्हाला जर हवं असेल तर याच भांड्यामध्ये हा मसाला मिक्स करून तुम्ही ठेवू शकता. अशा प्रकारे हे सर्व आपण साधारण 4-5 तासानंतर मिक्स करत आहोत. हे अशा प्रकारे सर्व बरणीमध्ये भरल्यानंतर 4-5 तास झालेले आहेत. 4-5 तासाने आपला मसाला देखील छान असा थंड झालेला आहे, जो तेलामध्ये आपण घातलेला आहे. आता हे याच्यामध्ये मिक्स करणार आहोत. हे सर्व मिक्स करून घेतल्यावर हा मसाला एकत्र करूयात. घरी केलेला मसाला असेल तर त्याचा सुगंध घरभर दरवळतो, खूप मस्त लागतो, चव तर एकच नंबर येते. हा मसाला नक्की करून पहा. अशा प्रकारे आता हे सर्व जो मसाला आपण रेडी केलेला आहे तो या बरणीमध्ये आपण घालणार आहोत. तुम्ही खाली भांड्यामध्ये किंवा एखाद्या टोपामध्ये पातेल्यामध्ये हे सर्व एकत्र केलं आणि नंतर बरणीमध्ये घातलं तरी देखील चालेल किंवा अशा प्रकारे देखील हे मिक्स होतं. तुमच्या आवडीप्रमाणे हे आपण बरणीमध्ये मिक्स करून घेणार आहोत. पण आपल्याला हे साधारण 5 ते 6 दिवस हे छान हलवून घ्यायचं आहे. रोज हलवताना फक्त प्रिकॉशन घ्यायची आहे. हे जर तुम्ही अशा प्रकारे छोटी बरणी घेतली तर ज्या भांड्यामध्ये हे लोणचं ओतणार आहोत तर त्या भांड्यामध्ये ओलावा नसावा, छान असं सुकलेलं असावं किंवा मोठी बरणी घेतली तर त्या बरणीमध्ये छान हलवता येईल अशा प्रकारे जरी तुम्ही मोठी बरणी घेतली तरी चालेल. अशा प्रकारे आपण पाहू शकता मस्त असं लिंबाचं लोणचं तयार झालेलं आहे. आपल्याला हे 5 ते 7 दिवस छान असं मिक्स करत राहायचं आहे, नाहीतर हे लिंबाचं लोणचं खराब होण्याची शक्यता असते.
हे छान असं याला चव येते, टेक्स्चर तर मस्तच येतं, रंग भन्नाट येतो. आणि आपण पाहू शकता आता याच्यामध्ये जर तुम्हाला तेल ॲड करावं असं वाटलं तर तुम्ही ते गरम करून छान असं त्याला धूर आला की आपण तो गरम केल्यानंतर थंड करून नंतर याच्यामध्ये ॲड करायचं आहे. आणि आपण पाहू शकता मस्त असं लिंबाचं आणि मिरचीचं लोणचं तयार झालेलं आहे. चव एकच नंबर लागते. तुम्ही हे नक्की करून पहा आणि आजची रेसिपी आवडली असल्यास आपल्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग भेटूयात पुन्हा एकदा नवीन रेसिपीसोबत. धन्यवाद.